कोकण सिंधू पॉवरलिफ्टिंग सिंधुदुर्गतर्फे आयोजित भव्य दिव्य पॉवरलिफ्टिंग स्पर्धा 2025 रविवारी सावंतवाडी बसस्टँड समोरील काझी शहाबुद्दीन हॉल येथे उत्साहात पार पडली. या स्पर्धेत सब ज्युनियर, ज्युनियर, सिनियर आणि मास्टर्स गटातील खेळाडूंनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. यावेळी सावंतवाडी संस्थानच्या युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. त्यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला विशेष प्रतिष्ठा लाभली. या भव्य स्पर्धेत खेळाडूंमध्ये strong boy, strong girl, strong man आणि स्ट्रॉंग वुमन या गटांमध्ये दमदार स्पर्धा झाली. विजेत्यांना प्रमाणपत्रे, पदके आणि विशेष किताब प्रदान करण्यात आले. स्ट्रॉंग वुमन ऑफ सिंधुदुर्ग 2025 हा किताब प्रसन्ना परब, तर स्ट्रॉंग मॅन ऑफ सिंधुदुर्ग 2025 हा किताब दीप जाधव यांनी पटकावला. स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभाला PSI Pramod Patil, Sandeep Naik, Abid Kuttur, Mitali Raul आणि शिवानी तुयेकर हे मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेचे आयोजन जासीम सारंग, मुस्कान सारंग आणि हेमांगी मेस्त्री यांनी दिवंगत कैलासवासी शंकर सीताराम धोगळे यांच्या स्मरणार्थ केले होते. जिल्ह्यातील अनेक नामांकित खेळाडूंच्या उपस्थितीने कार्यक्रमाला रंगत आली. सावंतवाडी शहराने या निमित्ताने शक्ती, स्पर्धा आणि उत्साहाचा अनोखा संगम अनुभवला.